बुवानी आदर्श माझे सन्माननीय बुवा, बुवानी गजर घेतला की दत्त भक्तीचा छान सोहळा. पण मी या ठिकाणी जरी बुवा आज माझ्याबरोबर डबल बारीला असले तरी ते माझे गुरुवरी आहेत. या महाराष्ट्रामध्ये मोठे पण सांगत नाही, पण या महाराष्ट्रामध्ये बाबाजी कानडे म्हटल्यानंतर एकदम डॅशिंग नेतृत्व. म्हणजे माझे मला नाही पण माझ्या पाटकर जे माझे पकवान वाद्यक आहेत त्यांना कोकणामधून अनेक जणांचे फोन आले, अरे बाबाजी कानडे आणि त्यांच्या विरुद्ध भगवानजी लोकरे बुवा बारी घेतली कशी? हीच मला पोत पावते मिळाली. कारण देश तसा वेश करणारा हा बाबाजी कानडे बुवा. काय जे पोटात असेल ते कोठार असेल. पोटात एक आणि ओठात एक नाही, तसं असतं तर आज या ठिकाणी माझ्या आदर्श बुवांबरोबर मला वारी करायला मिळाली असती का? नसती. स्वामींचा आशीर्वाद. म्हणजे चांगलं कोण बोलत नाही, खोट्याला बळ आहे या कलियुगामध्ये, नाही काय? पण शेवटी विजय हा सत्याचाच असतो आणि आज तो विजय मला मिळालेला आहे. माझ्या बुवांच्या कदम बुवा, पांचाय बुवा, पाटील बुवा, कोपकर बुवा, चिंतामणी पांचाय बुवा, काशीराम परब बुवा, असे अनेक बुवा. त्यानंतर आमचे भगवानजी लोकरे बुवा, मुनगेकर बुवा, कासले बुवा, प्रमोदजी हरियाण बुवा, नारायण वाळे बुवा, नाव घेऊ तेवढी कमी आहे. पण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठली आरती आपली बुवांची? जी आरती गाजली नुसत्या गणपतीला ती गाजत नाही. केव्हाही कोणताही कार्यक्रम असू देत, असं बुवांचं नाव लौकिक आहे. काय जरी डबल मध्ये असली तरी ते चांगलं ते चांगलंच म्हणणारा हा कानडे बुवा आहे. म्हणून जिथे विषय गंभीर तिथे बाबाजी कानडे बुवा खंबीर. नाव ते आहे बाबाजी कानडे. बुवानी सांगितलं बाबा जी जी जी, सगळ्यांच्या नावामध्ये जी नसतं. भगवानजी, बाबाजी, गांधीजी, शिवाजी.
खूप पुण्य लागतं पूर्वजांचं. कानडे कानडे म्हटल्यानंतर ठीक आहे, पण कानडे थोडासा कानडे कॉम्प्युटर नॅचरली डेंजरस. कसं वातावरण बा भक्तिमय झालं की नाही? हा? सुई जरी खाली पडली तरी आवाज ऐकायला येईल. तर गजर आहे. बुवांकडून मला काय शिकायचं आहे असं मी म्हणणार नाही, मला शिकायला मिळतच आहे. पण आज भजन हे भजन राहिलेलं नाहीये, हे माझ्या गुरुवर्य भगवानजी लोकरे बुवांनाही माहित आहे. त्यामुळे आजची भजनं ज्या पंचरत्नाने आमच्यासाठी करून ठेवलं ते सुद्धा आम्हाला म्हणजे तयार करून ठेवलेलं आहे. जसं जेवण करून आपले आई वडील किंवा आपली बायको करून ठेवते ते पण आम्हाला खाता येत नाही, अशी परिस्थिती झालेली आहे. आणि त्यावरती हा गजर आहे. याच्यामध्ये माझ्या बुवांना कोणत्याही प्रकारचा त्याच्यामध्ये सहभाग नाही. नाही तर ऑनलाईन चालू आहे, पटापट चालू होतील. अरे कानडे बुवाने असा गजर कसा घेतला, तो कसा घेतला ते आधीच सांगतो, असा घेतला. हा? गजराचं तोंडच असं आहे, जावं तिकडे नाक्यावर आता एकच चालली हवा. आता आला नवा, आता आला नवा नि भजनात धिंगाणा घालतोय बुवा, अशी भजनं चाललेली आहेत. ऐका, जावं तिकडं नाक्यावर आता एकच चालली हवा. हा, जावं तिकडं नाक्यावर आता एकच चालली हवा. आता आला, आता आला म्हणा, आता आला जमाना नवाने भजनात धिंगाणा घालतोय बुवा. आता आला जमाना नवाने भजनात धिंगाणा घालतोय बुवा. आता आला जमाना नवाने भजनात धिंगाणा घालतोय बुवा. जाव तिकडं नाक्यावर आता एकच चालली हवा. हवा. जाव तिकडं नाक्यावर आता एकच चालली हवा. आता आला जमाना नवाने भजनात धिंगाणा घालतोय बुवा. आता आला जमाना नवाने भजनात धिंगाणा घालतोय बुवा. पंचरत्नाने भजन केलं सदा पांचाळ पाटील कोकर कांचनम परब बुवा, हा? लोकरे बुवा, कासले बुवा, मुनगेर बुवा, प्रमोद आर्यान बुवा, नारायण वाळे बुवा, भालचंद्र केळुसकर बुवा, असे अनेक नामवंत बुवांनी भजन केली आणि पंचरत्नांनी सुद्धा तो भजनी वारसा आमच्यासाठी तसाच एकदम स्वच्छ पद्धतीने करून ठेवला, पण तो आम्हाला सांभाळता येत नाही. म्हणून तेव्हा पंचरत्नाने भजन केले संस्कृतीचे भान ठेवून. आता म्हणती गजर गाभा, आता म्हणती गजर गाभा, बाबा नाही कळले भजना. नाही कळले भजन, बाबा नाही कळले भजन. गजर पाच मिनिटाचं नोटेशन, पाच मिनिटाची रुपावली, पाच मिनिटांचा संतांचा अभंग, पाच मिनिटांची संतांची गवळण, पाच मिनिटांची कवाली आणि दीड ते दोन तासाच्या गजर. आणि त्या गजरामध्ये काय? हा, आता म्हणते गजर बाबा नाही कळ, बाबा नाही कळले भजन. नाही कळले भजन, बाबा नाही कळले भजन. कळा ओढली भजनी मोती, एकमेकांची लायकी काढत, दुश्मना परी भांडण करीतो, भांडण करीतो, म्हणते कानपट फोडीन बुवा. हा, आता एकच चालली हवा, हवा हवा, आता आला जमाना. आता बुवांना उरला न मान, म्हणे डिस्को जावा गाऊना. आता बुवांना ना उरला मान, कुठल्या बुवांना उरला नाही मान. भजनामध्ये शांताबाई, शांता गेली, नंतर शालू आली.
नंतर काय आलं? शांता गेली, शालू गेली, मला आमदार व्हायचं आहे, हे भजनामध्ये आलं. मग बुवा लोकांना कसा मान राहील? परत परत सांगतोय, आठवण येते. आज आपण म्हणतो भगवानजी लोकरे बुवा, कासले बुवा, त्रिमूर्ती मुणगेकर बुवा, कधीही त्यांनी भजनाला वेगळं रूप दिलेलं नाही. पण आता वेगळं भजनाला वेगळं रूप दिलं जात आहे, देताय. म्हणून बुवानी माझी आठवण करून दिली की या ठिकाणी युट्यूब चालू आहे, बोलताना बोलताना सुद्धा विचार करून बोललं पाहिजे, नाही का? कलाकाराने कलेची कलाकाराला कलेची दाद दिलीच पाहिजे. परंतु काय तर सोनं किती चांगलं असलं तरी ते कान खात असेल ना तर त्या सोन्याला काय अर्थ नाही. हा? आता बुवाना उरला न मान, म्हणे डिस्को गावा गावना. झाले मुखात वंगाळ भाषा, कसा पावेल तो भगवान. नको नको त्या गाण्यासाठी मेहनत करती जीव तोडून. नको नको त्या गाण्यासाठी मेहनत करती. हा, नको नको त्या गाण्यांसाठी मेहनत करते का? लोकगीत, भावगीत, पिक्चरची नवीन नवीन गाणी या भजनामध्ये, भजन एका बाजूला आणि ती गाणी एका बाजूला. पब्लिकची फरमाईश आली म्हणून आम्ही ही गाणी म्हणतो. ही गाणी म्हणण्याची वेळ का आली आहे? ही गाणी म्हणण्याची वेळ का आली आहे? कारण आमच्या पंचरत्नांनी भारूड करून ठेवलेलं आहे. त्या भारुडामध्ये एखादी कथा घेऊन त्या कथेला पिक्चरच्या भावगीताच्या चाली लावून या ठिकाणी भजन रसिकांना मंत्रमुग्ध केलं जात होतं. पण आज नाही. फक्त त्या लग्नामध्ये जसा डिस्को डान्स चालतो, कॅशोवरती गाणी वाजवतात, त्या प्रकारे ती गाणी म्हणायची आणि कुठून तरी चार पैसे कसे येतील ते बघायचे. म्हणजे भजन हे भजन राहिलं नाहीये. म्हणून भारुडे भजनामध्ये झालंच पाहिजे. आम्ही म्हणतो झालंच पाहिजे, पण होतंय का? हा.
नको नको त्या गाण्यांसाठी मेहनत करती जीव तोडून. कर्मची तैसे फळ त्या परी बुवा, कर्मची तैसे फळ त्या परी बुवा, हे पण ध्यानी ठेवा. कलियुगाचा आहे जमाना, कलियुगाचा आहे जमाना, इथे चोर होतो सज्जना. फॅशनच्या या दुनियेत स्वाभिमान गेले विसरून. लाज शरम ना मलाची उरली, प्रतिष्ठा सारी धुळीस मिळली, मदारीच्या त्या माकडा परी, मदारीच्या त्या माकडा परी, नाचतोय भजनात बुवा बुवा. हवा हवा आता जमाना नवाने भजनात काय करतील विचार स्वर्गी, पंचरत्नांसवे सारे बुवा. हा, परत विषयावरती आलो. असं जो भजन चाललं, तिची पंच पंचरत्न काय विचार करते, काय करतील विचार स्वर्गी, पंचरत्नांसवे सारे बुवा. जरी परिवार एकची आमचा, तरी मनात काय हवा दावा. पोपटा परी बोलू लागला, धनानदार बोलू लागला, प्रमोद सांगे साऱ्यांना तारील, प्रमोद सांगे साऱ्यांना तारील.
मुखी रामकृष्ण हरी जावा. हा. वा. वा. मगाशी बुवानी शेवटला गजर गायला की लाडकी बहीण योजना, पण मी बारीक लक्ष ठेवा, बुवाने काय म्हटलं, लाडकी बहीण योजना दोन तीन महिन्यापूर्वी खूप गाजली, गाजत होती. तेव्हा दुसरं काय गाजत होतं? इलेक्शन. लाडक्या बहिणीला आशा दाखवली. पण आता काय होतंय हो, मंत्रालयात कामाला असलेल्या मॅडम महिला त्यांना सुद्धा पंधराशे रुपये निवडून येण्यासाठी काही असेल ते भावाने दिले ना तुझे. अहो ते मोबाईलचं सिम कार्ड आणायला गेले ना याच्याकडे व्होडाफोनचं, तिकडे पण त्या बहिणी कार्ड मागते. आपण कसं म्हणतो nine eight two zero nine eight six zero nine zero, त्यांनी कार्ड मागितलं लाडकी बहीण योजना नाईन एट लाडकी बहीण लाडकी बहीण. तो एकदम विचार करू लागला, काय म्हण मॅडम म्हणतात काय नाईन एट, हो मॅडम तुम्हाला समजत नाही, मॅडम म्हणताय मॅडमला समजत नाही. नाईन एट लाडकी बहीण म्हणजे पंधराशे, लाडकी बहीण पंधराशे, nine eight one five double zero one five double zero.
पुढे काय जास्त बोलत नाही, कारण भांडणं चालली आहेत. हा पंधराशे, पण काही दिवसाने मला वाटत नाही मिळतील असं. मिळाले तर चांगलीच गोष्ट आहे. हो, मिळतील ना पंधराशे रुपये? दिलं तर चांगलीच गोष्ट आहे, नाही का? दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. पादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. समर्थ श्री गुरुदेव दत्तात्रय.